Bhakti Gandha चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. ऐकूया एक फुगडीचे गाणे. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात टिचली बांगडी, खेळता खेळता हातात टिचली बांगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली चिपळी, खेळता खेळता हातात आली चिपळी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी. सखुबाई जनाबाई नेसून आल्या लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळतो फुगडी.